ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
स्वतःचा प्लॉट सोडून दुसऱ्याच्या प्लॉटवर परवानगी घेऊन दुसऱ्याच्या प्लॉटमध्ये बेकायदा बांधकाम करणाऱ्या उर्मिला कांतीलाल वर्मा यांच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आहे. पुढील तपास पी एस आय गायकवाड करीत आहे. दीपक बापूजी कंखरे यांनी भांडारकर कंपाऊंडमध्ये प्लॉट क्रमांक एकोणवीस व वीस घेतलेला आहे. शेजारी उर्मिला कांतीलाल वर्मा यांनी बंगला बांधलाय. फक्त बाराशे फुटाचा प्लॉट असताना सोळाशे फुटाचे बांधकाम करून अतिक्रमण केले. वर्मा यांनी ज्या जागेवर बांधकाम केले त्यावर परवानगीच घेतली नाही. मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, अभियंता दिगंबर वाघ यांनीही बोगस परवानगी दिली. या दोघांनाही सात आरोपी करण्यात आले आहेत. पोलिसांनी या प्रकरणी कागदपत्राची छाननी सुरू केली आहे. उर्मिला वर्मासह प्रशांत सरोदे, दिगंबर वाघ तर कार्यवाही होणार असल्याने नपा वर्तुळात खळबळ माजली आहे. उर्मिला वर्मा यांचे परवानगी व्यतिरिक्त जादाचे बांधकाम तात्काळ तोडावे, अन्यथा मी पुन्हा आंदोलन करेन, असा इशारा दीपक कंखरे यांनी दिलाय. यापूर्वी दीपकने घंटानाद करून नगरपालिका दणाणून सोडली होती. यावेळी नगरपालिकेने आश्वासन दिले होते, पण त्यावर कार्यवाही झाली नाही.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.